नमस्कार. उद्या मंगळवारी येणाऱ्या अंगारकी संकष्टी चतुर्थीला तुम्ही मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे त्यापैकी एक उपाय अवश्य करावयाचा आहे. आपली इच्छापूर्ती या उपायाने गणेश बाप्पा नक्की पूर्ण करतील आणि आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होऊन आपल्या हातून गणेशाची सेवा घडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितले जाणारे उपाय तुम्ही शेवटपर्यंत ऐका आणि ते त्याप्रमाणे करून आपली इच्छापूर्ती करून घ्या. उपाय अतिशय सोपे आहेत. उद्या म्हणजेच 12 ऑगस्ट मंगळवारी अंगारकी चतुर्थीचा दुर्लभ असा योग येत आहे. श्रावणातील ही चतुर्थी असून ही चतुर्थी मंगळवारी येत असल्यामुळे हिला angarki chaturthi असे म्हटले गेले आहे. <clears throat> गणेशाला मोदक खूपच आवडतात हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर या दिवशी उपवासाचे व्रत करून गणपतीला मोदकांचा नैवेद्य नक्की दाखवायचा आहे. तसेच व्रत करणे शक्य नसल्यास या दिवशी काही तामसिक पदार्थांचे सेवन करावयाचे नाही, मांसाहार करायचा नाही, तसेच कोणाचाही अपमान करायचे नाही, भांडण करावयाचे नाही. हे काही साधे सोपे नियम पाळून घरात एक आनंदी समाधानाचे वातावरण ठेवायचे आहे आणि हे व्रत करावयाचे आहे. या दिवशी करावयाचा पहिला उपाय म्हणजे आपल्याला संकटनाशन स्तोत्र सर्वांनाच माहीत असेल. ह्याची आवृत्ती मराठीत देखील आहे. यामध्ये गणपतीची 12 नावे सांगितलेली आहेत. तर हे संकटनाशन स्तोत्र आपण अंगारकी चतुर्थी दिवशी 11 वेळा म्हणावयाचे आहे. लक्षात ठेवा, अंगारकी चतुर्थी दिवशी संकटनाशन स्तोत्र 11 वेळा म्हणावयाचे आहे. हे स्तोत्र म्हटल्याने आपल्या मनातील इच्छा नक्की पूर्ण होते. तसेच हे स्तोत्र म्हणताना आपण शुचिर्भूत होऊन गणपतीची विधिवत पूजा करावयाची आहे. गणपतीच्या आवडत्या आवडत्या दुर्वा तसेच जास्वंदीची फुले गणपतीला अर्पण करावयाची आहेत आणि संकल्प सोडावयाचा आहे की आपण कशासाठी हे व्रत करतो आहे. आपल्या मनातील इच्छा संकल्प करताना बोलावयाची आहे. संकल्प कसा करावयाचा, तर हातावरती अक्षदा फूल घेऊन त्याच्यावरती 3 वेळा पाणी घालून ते धामणामध्ये सोडून द्यावयाचे आहे. हे सर्व करताना आपल्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि गणपतीचे आवाहन करावयाचे आहे.
लक्षात घ्या, अशा प्रकारे संकल्प युक्त सेवा केल्यामुळे आपल्याला त्याचे फळ निश्चितच मिळते. दुसरा उपाय म्हणजे आपण आपल्या गणपतीचा मंत्र जो आहे ओम नमो भगवते गजाननाय, मंत्र लक्षात ठेवा, ओम नमो भगवते गजाननाय. अतिशय सोपी सेवा आहे. हा मंत्र आपल्याला फक्त 11 वेळा, 21 वेळा किंवा 108 वेळा म्हणावयाचा आहे. या मंत्राची एक माळ म्हणजेच 108 मण्यांची एक माळ आपण जप करावयाचा आहे गणपतीसमोर बसून, म्हणजेच आपल्या देवघरासमोर बसून किंवा कोणत्याही मंदिराच्या ठिकाणी. या angarki chaturthi दिवशी ही सेवा देखील आपण संकल्पयुक्तच करायची आहे. गणपती बाप्पा या सेवेने देखील लगेच प्रसन्न होतात आणि आपली इच्छित मनोकामना नक्की पूर्ण करतात. तर हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे आणि जे संकटनाशन स्तोत्र आहे ते देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सांगत आहे. तर या दोन्हीपैकी तुम्हाला जी सेवा शक्य आहे ती तुम्ही नक्की करा आणि गणपतीचे आशीर्वाद प्राप्त करून घ्या. ह्या चतुर्थीला खूपच महत्त्व आहे. असे म्हटले जाते की 21 चतुर्थीचे फळ आपल्याला मिळते, म्हणजेच 21 चतुर्थीचे व्रत केल्याचे फळ angarki chaturthi केल्यामुळे आपल्याला प्राप्त होऊ शकते. तर अशा या दुर्मिळ योगावरती तुम्ही हे उपाय नक्की करून गणेशाची कृपा प्राप्त करा. आजच्या व्हिडिओतील माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट करून मला जरूर कळवा. धन्यवाद.